नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आश्वासित प्रगती योजना संदर्भात वित्त विभागाकडून महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. या संदर्भातील सविस्तर प्रसिद्धीपत्रक पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या संदर्भात निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की वित्त विभागाच्या दिनांक एक एप्रिल दोन हजार दहा रोजीच्या शासन निर्णयानुसार सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार सहापासून लाभ देताना सदर कर्मचाऱ्यांना विवक्षित सेवा कालावधीनंतर देण्यात येणारी अपवादात्मक व तत्सम उच्च वेतन स संरचना विचारात न घेता पदोन्नतीच्या पदाचा लाभ देण्याचे व त्या अनुषंगाने शासन निर्णयात सुधारणा करण्यास मान्य मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. वित्त विभागाच्या दिनांक दोन मार्च दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णयातील लाभाच्या दहा, वीस, तीस वर्षाच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून लाभ देताना सदर कर्मचाऱ्यांना विवक्षित सेवा कालावधीनंतर देण्यात येणारी अकार्यात्मक वा तत्सम उच्च वेतन संरचना विचारात न घेता पदोन्नतीच्या पदाचा लाभ देण्याचे व त्या अनुषंगाने शासन निर्णयात सुधारणा करण्यास माननीय मंत्रिमंडळाने दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मान्यता दिलेली आहे. या संदर्भातील हा सविस्तर प्रसिद्धीपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर प्रसिद्धीपत्रक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.